मला हे हवं होतं, पण ह्यांच्या दुकानात नेहमी कन्सेशन मिळतात हे मला माहित आहे.
जाळी पाहूया, ह्याची काय आहे कांदे बटाटे ठेवण्यासाठी. ते आपण पाहतोय बरेचसे ना दिवे पण आहे. सीता मूर्ती कधी भरीव असावी आणि ही तशीच भरीव मूर्ती सातशे साठ ला आहे, खूप मोठी
हां, तीस टक्के डिस्काउंट. स्पून स्टेनलेस स्टील आहे, पण ते कोटिंग केले फ्रूट बास्केट करू शकतात ते.
आहे. फ्रीज मध्ये आपण ठेवू शकतो. म्हणजे आपले समजा मोमोज असतील किंवा फ्रेंच, जर एखाद्याला एकदम प्रीमियम गिफ्ट द्यायचं असेल तर त्यासाठी एकदम बेस्ट आहे हे.
हां हां असेल तर
ही बरेच हे जॉईंट येतं, पण मी हा बघते ना, हा अखंड आहे. बर्थडे साठी कोणाला गिफ्ट द्यायचंय ना, मस्त आहे ऑप्शन आहे बेबीज साठी, बेबी गर्ल साठी.
हां, बड्डे वगैरे.
हे सर्व प्लेट्स आहेत, इथे आपण असं मस्त रॅक मध्ये लावू शकतो. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, मी आज आहे दादर वेस्ट मध्ये. माझ्या जवळच आहे दादर वेस्ट स्टेशन आणि दादर वेस्ट स्टेशन मध्ये एक शॉप आहे. ते शॉप आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत, जिथे आपल्याला मिळणार आहे घरात वापरण्यात येणाऱ्या सर्व भांडी, मध्ये तांबे, पितळे, स्टील, अल्युमिनियम, लोखंड सर्व प्रकारची भांडी आपल्याला एका शॉपमध्ये मिळेल. आणि हा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे यांच्या शॉपला झाले साठ वर्ष पूर्ण आणि प्रत्येक भांड्यांवर आपल्याला तीस टक्के डिस्काउंट आहे, म्हणून हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आता आपला लाचचे गुरुवार पण येतात आहे, त्याशिवाय हळदी कुंकू पण आहे, तर त्यासाठी तुम्ही ह्या शॉपमध्ये खरेदी करू शकता. तर त्या शॉपच्या इथे जाऊया, त्या शॉपचं मी तुम्हाला नाव वगैरे सर्व सांगते. पण यायचंय कुठे, तुम्ही दादर वेस्टला उतरल्यास अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर ना तुम्ही सरळ यायचं. इथे तुम्हाला दिसेल श्री लक्ष्मी रेस्टॉरंट, त्याच्या इथनंच आपल्याला सरळ जायचंय. सरळ आल्यानंतरच इथे बोर्ड लावलाय प्रामाणिक स्टील सेंटर, ज्यांना झाले साठ वर्ष पूर्ण आणि तीस टक्के आपल्याला डिस्काउंट आहे. या शॉप मध्ये आपण चालू. सर्व डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि डिस्प्ले मध्ये नक्की देईल, नक्की तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आणि यांचा टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. चला तर मग आज जाऊया. एक काका आहेत आपल्याला. काका नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आता तुम्ही सेल लावलाय, साठ वर्ष पूर्ण झाले आणि
हो, साठ ओव्हर, सिक्स्टी इयर्स ओव्हर.
हा ओव्हर झालेत, आणि आपल्याकडे वीस रुपयापासून सर्व भांडी आहेत.
हां हां, वीस रुपयापासून आपल्याला सगळे प्लेटी वगैरे, बाउल्स, ग्लास वगैरे सगळे प्लेटी वगैरे मिळेल.
हा हा म्हणजे इथे जे तुम्ही बाहेर लावले हे सगळे वीस रुपयापासून सुरुवात आहे.
हां, बाहेर लावली. वीस रुपयापासून सुरुवात आहे. हां,
एकंदरीत मला वीस रुपयावाला कोणता आहे ते दाखवा. हम्म.
आणि
अच्छा, वीस रुपयामध्ये. आणि हे झाड आहेत आणि बाऊल वगैरे.
वीस रुपयामध्ये. हां हां, झाड अरे सारे बाऊल वगैरे पण भेटेल.
अच्छा, बाऊल वगैरेही आपल्याला मिळून जातील ना.
हां हो,
तर हे सगळं वीस रुपयापासून आहे. आणि हे छोटे छोटे डबे, अच्छा, चाळीस पन्नास या याच्यामध्ये.
हे सगळे चाळीस पन्नास. हा हां,
डब्बे पण आहे. त्याशिवाय मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं तांबे पितळे पण आपल्याला मिळेल, तेही पाहूया. स्टार्टिंगलाच आपण ही एक जाळी पाहूया. ह्याची काय आहे, कांदे बटाटे ठेवण्यासाठी किंवा अजून काही आपण ठेवू शकतो.
हे तीन हजार तीनशे पन्नास आहे, त्याच्यावर आपल्याला तीस टक्के सूट आहे. हां, त्याची हां म्हणजे बावीसशे पर्यंत अप्रॉक्सिमेटली.
याच्यावर तीस टक्के सूट आहे, बावीसशे.
हां, अप्रॉक्सिमेटली बावीसशे पर्यंत.
पण ह्याच्यामध्ये आपल्याला गोलच आहे की अजून काही मिळून जाईल?
चौकणी वगैरे पण मिळेल आपल्याला.
अच्छा, चौकोनी पण मिळेल.
हे सगळे चौकणी वगैरे दोनची तीनची, त्याच्यामध्ये बास्केटची साईज पण आहे ना लहान मोठी.
हा, याच्यामध्ये का बास्केटची साईज?
हां, त्यामध्ये क्वालिटी पण येते.
हा,
हे म्हणजे हे सगळे चांगल्या क्वालिटीमध्ये, सगळे स्टेनलेस स्टील स्क्रूवाली आणि चांगल्या क्वालिटी, सगळे रोड वगैरे पण चांगले येणार आहे.
याचे रॉड चांगले आहेत, म्हणजे घरी आपण व्यवस्थित कात्याने वगैरे वॉश करू शकतो असे.
हां, चांगले येतात फिनिशिंग वगैरे. हां, हो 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 त्याच्यामध्ये साधा हे सगळे पंधराशेपासून सुरुवात आहे.
ओके, याची किंमत काय?
हां, पंधराशेपासून सुरुवात आहे.
पंधराशे पासून
जे एम आर पी आहे एम आर पीवर आपल्याला तीस टक्के डिस्काउंट करून पंधराशेपर्यंत, पंधराशे सतराशे.
डिस्काउंट.
त्याच्यामध्ये साधा क्वालिटीची पण मिळणार आपल्याला. ते सगळे पाचशे सहाशे सातशे.
नाही, पण आपण घेणार तर जरा चांगली क्वालिटी असली तर बरी.
हां हो, नाही, कुणाला आता कमी किमतीची पण पाहिजे तर ते पण आपल्याकडे मिळेल.
असं ठीक आहे.
साडेचारशे पासून ते सुरुवात झाली, साडेचारशे पाचशे ते सगळे.
अच्छा, हे प्युअर कॉपर मध्ये छान आहे आपल्याला वाण म्हणून देण्यासाठी खूप छान आहे. पण ह्याच्यात जर आपण जास्त घेतले तर त्याच्यात काही कन्सिजन नाही.
हा, ह्याच्यामध्ये म्हणजे कोणते एक घ्या की दहा घ्या, त्या क्वांटिटीच्या हिशोबानेच भाव लावले, त्याच्या रिझनेबलली फिक्स भाव लावले.
ओके, आता इथे आपण पाहतोय घंट्या वगैरे, म्हणजे मंदिरचं सगळं साहित्य
हां, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं एम आर पीवर तीस टक्के सूट.
ते आपण पाहतोय. बरेचसे ना दिवे पण आहे, सिक्स्टी फाय रुपीज पासून स्टार्ट आहे.
सगळे मूर्ती वगैरे पण मिळेल.
मूर्ती वगैरे पण आहे. आणि ह्याची काय प्राइस असेल?
हां, याची एम आर पी आहे आता छोटी साईज आहे, त्याची M R P one seventy five आहे. फाईव्ह टू म्हणजे हेवी आहे ना, हेवी आहे, हेवी आहे ना, ते आपल्याला after discount one twenty five approx पडतात.
हेवी आहे, खूप खूप हेवी आहे.
म्हणजे एम आर पीवर तीस टक्के डिस्काउंट करून वन सेवन्टी फायची आयटम वन ट्वेंटी फायला पडतात.
इथे पण तुम्ही बरेच गिफ्टिंग आयटम लावले.
हां
ह्याची काय प्राइस रेंज असेल? आणि घंटीमध्ये पण मी बघते वेगवेगळ्या शेप मध्ये आणि तीस टक्के ऑफ ऑफ आहे.
हां, वेगवेगळ्या शेपमध्ये हां तीस टक्के ऑफ आहे एम आर पीवर.
ओके, प्रत्येकावरती ना.
हां, प्रत्येकावर तीस टक्के ऑफ आहे. तसं हे मूर्ती वगैरे आहे सगळे, गणपतीपासून लक्ष्मी, शंकर भगवान, पार्वती, सगळे मूर्तीवर तुळजाभवानी आहे.
हा हा आणि ही तुळजाभवानी कशी आहे मूर्ती?
त्याच्यावर ते तीन हजार सातशे वीस आहे, त्याच्यावर तीस टक्के डिस्काउंट.
पण ही साईज खूप मोठी आहे, तुम्ही पाहू शकता.
म्हणजे मोठी आहे साईज आणि हेवी आहे, भरीव आहे.
मूर्ती कधी भरीव असावी आणि ही तशीच भरीव मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती आहे.
हां, खालून पण दाखवा म्हणजे आयडिया आहे ना.
हो, पूर्ण भरलेली मूर्ती आहे, पाठूनही दाखवते.
हां, भरलेली मूर्ती. हां हां, हेवी आहे पण हेवी आहे, उचलत नाही.
आणि हेवी आहे, खरंच उचलत नाही एवढी. काय प्राइस बोललात काका?
ते ब्रास म्हणजे तीन हजार सातशे वीस आहे, म्हणजे समजा ना आपल्याला सत्तर पंचवीसशे सव्वीसशेच्या आसपास पडते डिस्काउंट, आफ्टर डिस्काउंट.
हा, अच्छा, पंचवीसशे ते सव्वीसशेच्या आसपास आपल्याला मिळून जाईल.
हां, म्हणजे तीस टक्के सूट करून आपल्याला.
हो, लक्ष्मीची पण सुंदर मूर्ती आहे.
लक्ष्मी आहे, अन्नपूर्णा आहे.
हा, खूप सुंदर मूर्ती आहे तुमच्याकडे आणि मेन हेवी आहे.
हां, हेवी आहे, सगळे भरीव मूर्ती आहे. आपला सगळे कन्यादान म्हणजे भांडी द्यायला असेल तर हंडा कळशी वेगवेगळ्या प्रकारची आहे.
हा,
त्याच्यामध्ये तुम्हाला लहान मोठी साईज पण मिळतात.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला एम आर पीवर सगळे तीस टक्के डिस्काउंट आहे ना.
हे नवीन आलंय का?
हां, हे नवीन आलेलं आहे.
पण ह्याच्यामध्ये हा काही अडकणार वगैरे काही नाही.
हे स्टीलमध्ये आहे. स्टीलची कटशीसारखा नाही ना, आता सगळे काय लिक्विड सोप वगैरे वापरतात ना, म्हणजे त्याला काय अडकण्यासारखं काय आहे ना.
हा काय हायच नाही अडकण्यासारखं.
त्याचे डिझाईन काय मोठी मोठी डिझाईन
ह्याची किंमत कसं हेवी आहे,
हेवी आहे जाडमध्ये. ते एम आर पीवर आपल्याला एक हजार पंच्याहत्तर आहे, म्हणजे सातशे साठ पर्यंत पडते.
सातशे साठ.
सातशे साठ रुपये पण तीस टक्के डिस्काउंट करून
सातशे साठ ला आहे. खूप मोठी आहे, म्हणजे एक लिटर पाणी राहील, दीड लिटर ना.
आराम दीड दीड लिटर राहणार, दीड दोन लिटर अप्रॉक्सिमेटली राहणार त्याच्यामध्ये.
मस्त आहे. हो हो, सुंदर आहे.
आपल्या मध्ये आरतीमध्ये वाजनवाले सगळे घुंगरू पण आहे.
हो,
ते शंभर रुपये जोडीच्या प्रकारे प्रमाणे भाव आहे. घुंगरूची साईज मोठी आहे, मोठी आहे, आवाज चांगला आहे ना, छान.
मोठी आहे आणि आवाजही छान आहे.
आणि आपल्याला हे लग्न हे तुझे ताटांचा सेट आहे, ताट, वाटी, ग्लास, चमचा, म्हणजे पूर्ण पिक्चरमध्ये आहे.
हा हा हा, अच्छा.
हां, ते पण आपल्याला गिफ्ट म्हणून पण देऊ शकतात. या तीस टक्के सूट आहे, तीस टक्के सूट आहे.
तीस टक्के सूट असल्यामुळे तुम्ही बरंच काही लावले. साठ वर्ष पूर्ण झाले आता.
हो, सहा सूट पूर्ण आहे.
आणि हे सगळे चमचे आहेत ते सेट वाईज.
हां, सेट वाईज सगळे चमचे, त्याच्यामध्ये लहान मोठी साईज आहे. ते लहान मोठी साईजमध्ये सगळे एम आर पी त्याच्या पाठी वगैरे लिहिलेली आहे. एम आर पी कापून सगळे डिस्काउंट तुम्हाला नेट प्राईस समोर लिहिलेली आहे, ते फिक्स आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काटे काटे, सूपचे चमचे, लंच नाईफ वगैरे सगळे मिळणार.
हा,
फ्रूट फोर्क पासून सगळे मिळेल तुम्हाला.
आणि हे कसे आहेत?
हां, हे स्टेनलेस स्टीलमध्ये तुम्हाला पिक्चरवर कोटिंग केलं, म्हणजे पिक्चरचं कोटिंग केलेलं आहे.
हा,
स्पून स्टेनलेस स्टील आहे, पण ते कोटिंग केलेलं आहे, कोटिंग निघत नाही, नाही निघत.
पण हे कोटिंग जाणार नाही, निघणार ना? बघा मैत्रिणींना, कोटिंग हे निघणार नाही.
पीव्हीडी कोटिंग म्हणतात त्याला, त्याला पीव्हीडी कोटिंग म्हणतात.
हेही छान आहे. आम्हाला हळदी कुंकासाठी, हळदी कुंकासाठी द्यायला खूप सुंदर आहे हे.
हा, पीव्हीडी कोटिंग. हां, ते जे याची एम आर पी आता थ्री फोर्टी आहे, म्हणजे आपण एम आर पीवर कमी करून टू सेवन्टी लावलेली.
हा हा, पण टू सेव्हन्टी ला किती आहे?
हां, म्हणजे सहा पीसचा सेट आहे.
सहा पीस, सहा पीस. आणि याच्यात साईज मिळेल आपल्याला.
हां, याच्यामध्ये साईज पण आपल्याला लहान मोठी साईज मिळते.
छान आहे ते पण. आता काका आपल्याकडे नवीन त्या जाळ्या आल्या आहेत ना, त्या पाहूया.
हो, नवीन तुम्हाला जाळे आपण हे बघा,
ही फ्रूट जाळी आली आहे, फ्रीज मध्ये आपण ठेवू शकतो, फ्रूट बास्केट आपण बोलू शकतो.
फ्रूट बास्केट आहे.
याची काय किंमत आहे?
ह्याची एम आर पी आहे सिक्स फिफ्टी आहे, त्याच्यावर आपल्याला तीस टक्के डिस्काउंट,
तीस टक्के डिस्काउंट मिळेल आपल्याला ह्याच्यावरती.
चारशे पंचावन्न पडत पडते अप्रॉक्सिमेटली, फोर फिफ्टी फायला पडते.
हा, हे तर आपल्या पुरणपोळीची आहे.
पुरणपोळीची जाळी आहे, पण आपण मल्टीपर्पज यूज आहे. याच्यामध्ये काय आपल्याला तेलामधून पण काही काढायचं असेल ना तर आपण काढू शकतात.
हा,
भाजी धुवायला पण चालते, तुला असं वस्तूवर ढाकून ठेवायचं तर ढाकून पण ठेवू शकतात, फ्रूट वगैरे पण असं ठेवू शकतात.
ओके.
म्हणजे मल्टीपर्पज यूज आहे.
हम्म, ओके. आणि ती मगाशी ती चायनामध्ये वाटत,
हां, हे आपले चायनामध्ये सगळे बास्केट.
ही आपण पाहतो ही चायनामध्ये.
हां
पण ह्या जाळ्या आहेत ना, पाणी जास्त लागला की काळ्या पडतात, त्याच्यामुळे ह्याचा जास्त यूज पण तेवढ्यापुरता ठीक आहे.
हां
जर गरजच असेल तर ठीक आहे घेणं, पण खूप लाईट वेट आहे. मी रेकमेंड करेन की <laughs> हा एक हा तर ठीक आहे एक दोन वर्ष, पण थोडं चांगलं.
हां, आपल्याला एक दोन वस्तू वापरायची असेल तर ठीक आहे. हां, पण आपल्याला इंडिया इंडियाची आपण इंडियन बाय इंडियन इंडियन वस्तू खरेदी करायची.
हा, ही खूप छान आहे, इंडियन वस्तू आहे ही.
हां,
आणि ही जाळी पहा खूप छान आहे.
म्हणजे क्वालिटी बेस्ट आहे.
क्वालिटी बेस्ट आहे.
अच्छा हा अच्छा.
सगळे थ्री not four ग्रेडमध्ये आहे ते.
त्याशिवाय ना इथे तांबे पितळेचे पण असे छोटे वाटी किंवा देवासाठी आपल्याला लागणारे सर्व पूजेचे साहित्य मिळेल.
हे ना चांगला grade stainless steel three naught four food grade आहे.
हो, हे पण हेवी आहे ना पूर्ण.
हेवी आहे तर ट्रिपलाई बॉटम म्हणतात आता ते, म्हणजे बहुतेक आता लोक सांगतात की नो एल्युमिनियम नाही वापरायचा, नॉनस्टिक नाही वापरायचा.
हा
हे स्टेनलेस स्टीलमध्ये लहान भांडीमध्ये तीन पडवाली आहे.
अच्छा, ही कढई आहे, ही पॅन आहे.
हां, म्हणजे हे काय आपल्याला याच्यामध्ये करपायची शक्यता कमी असते.
अच्छा
हे सगळे गॅस, इंडक्शन, हॉटप्लेट सगळ्यावर वापरता येतं.
ओके, म्हणजे आपण इंडक्शन वर कुठेही कॅरी करू कॅरी करू शकतो ट्रॅव्हलिंग साठी वगैरे.
हो हो इंडक्शनवर पण वापरू शकतो, कॅरी होऊ शकतात. हां,
आता ह्या तीन जाळ्या आहेत ज्यामध्ये आपण डीप फ्राय काही करू शकतो.
डीप फ्राय वगैरे करू शकतात ते.
म्हणजे आपले समजा मोमोज असतील किंवा फ्रेंच फ्राईज मोस्टली मुलांसाठी वगैरे बेस्ट आहे.
हां हां फ्रेंच fries आहे,
आणि ह्याचं नेट चांगलं आहे.
वेफर वगैरे पण आपल्याला तळायला बरं पडतं.
हा, नेट चांगलं आहे. मी नेट साठी खास हे दाखवते तुम्हाला.
नेट पण चांगलं आहे, सगळे हेवी करून. हां, चांगला ऑलरेडी प्रेस करू ना, घट्ट फ्राय, एकदम घट्ट नेट आहे.
हा, याची प्राइस काय असेल
त्याची एम आर पी समजा ना फोर सिक्स्टी आहे, त्याच्यावर आपल्याला तीस टक्के सूट आहे. एम आर पीवर थर्टी पर्सेंट म्हणजे साडेचारशे फोर सिक्स्टी तुम्हाला सांगून देतो,
तरी कितीला येईल? हा, मला प्राइस सांगा जेणेकरून मला व्यवस्थित प्राइस कळेल. चारशे साठलाही सांगतात पण तीस टक्के डिस्काउंट आहे, तीनशे वीस.
तीनशे वीस पर्यंत पडते.
आणि ही आहे ती चारशे तीसला आहे ही, याच्यात तीस
हां, चारशे पस्तीस, त्याच्यावर तीस टक्के तीनशे पर्यंत पडते.
तीनशे.
फोर थर्टी फाय
आणि छोटी आहे ती,
छोटी आहे ते फोर फोर थर्टी एट आहे.
हा, पण ही जी जाळी आहे ना खूप टाईट आहे, तीनशे सहाला.
हां, ती तीनशे सहाला पडते.
थोडं हेवी मटेरियल आहे ना हे, स्टील पण एकदम चांगलं स्टील आहे.
हेवी मटेरियल म्हणजे स्टेनलेस स्टील चांगला स्टील आहे, जाड आहे, धार वगैरे आपल्याला लागणार नाही.
तर अशीही आपल्याला मिळते, लागणार नाही ते काटेला असं.
हां हां
हे पण आहे, मस्त बाउल आहे.
हे पण सेम आहे, नवीन बाऊल आले, आता नवीन व्हेरायटी आहे, लेटेस्टमध्ये आलेली आहे.
हा,
त्याची एम आर पी हां सर्व करण्यासाठी
सर्व करण्यासाठी छान आहे. जर एखाद्याला एकदम प्रीमियम गिफ्ट द्यायचं असेल तर त्यासाठी एकदम बेस्ट आहे हे.
असेल तर
मलाही आवडलं हे कलेक्शन, नक्कीच आवडलं असेल. याच्यावर आपल्याला तीस टक्के सूट मिळेल.
सूट आहे, तीस टक्के सूट आहे याच्यावर.
तर कितीला पडेल हे आपल्याला?
हे टू सिक्स्टी एट आहे, म्हणजे समजा ना वन या नाईन्टीपर्यंत पडते.
वन नाईन, तर हे आपल्याला वन नाईन्टी पर्यंत पडेल. आता काका, आपण मगाचपासून सांगतोय की साठ वर्ष झाले तुमच्या शॉपला, तीस टक्के डिस्काउंट येतोय, की किती महिना असेल किंवा किती दिवसापर्यंत असेल?
आता आम्ही म्हणजे आम्ही आता गणपतीपासून सुरुवात केली होती, पण परत ते काय जी एस टीचे कमी झाले म्हणून ते आम्ही परत त्याला डिस्काउंट परत वाढवला.
हा हा हा,
आता परत जानेवारी महिना येतो, परत आणखीन थोडा डिस्काउंट वाढवणार आणि हळदी कुंकूपर्यंत आपण हां हे सगळे आपल्याला डिस्काउंट मिळेल.
म्हणजे हळदी कुंकू पर्यंत आम्हाला मिळून जाईल ना? बेस्ट. तर हे पण महत्वाचं आहे, हळदी कुंकू आपलं असेल तोपर्यंत आपल्याला इथे डिस्काउंट मिळून जाईल.
हां,
हे एक बकेट आहे. मी आहे ना बरंच तुम्ही शॉप पहा, सगळं काही आहे, पण मी आहे ना काही सिलेक्टिव्ह नवीन आयटम आलेत ना आता त्यांच्याकडे, ते मी तुम्हाला दाखवते.
हे बकेट सांगा काका.
हे आपल्याला फ्रूट बास्केट आहे.
हा, पण हे कसं आहे आता?
नाही,
याच्या साईज हीच आहे?
त्याच्यामध्ये एकच साईज येते, लहान मोठी साईज नाही, एकच साईज येते, स्टँडर्ड साईज, एकच स्टँडर्ड साईज आहे.
हा, एकच साईज.
म्हणजे वरून पण ढाकण आहे, तर ढाकणला पण सगळे बॉक्स वगैरे आहे.
हा,
म्हणजे तुम्ही काही पण फळे वगैरे ठेवला तर त्याला हवा वगैरे व्यवस्थित लागते.
लाग
भाजी ठेवा, फळे ठेवा, काय पण ठेवा, मल्टीपर्पज यूज आहे.
मस्त आहे. आणि हे
हां, मल्टीपर्पज बास्केट आहे आणि हेवीमध्ये आहे, ते पण जाडमध्ये.
हेवी आणि ह्याची प्राइस सांगा आता.
याची प्राईस आता कंपनीने लावलेली आहे सतराशे दहा, ते आपण कमी करून लावलेलं आहे याच्यामध्ये चौदाशे पंचवीस. आपल्याला चौदाशे पंचवीसवर तीस टक्के सूट आहे.
चौदाशे
फोर्टीन ट्वेंटी फायवर तीस टक्के सूट आहे.
तीस टक्के. ओके, छान आहे हे पण बकेट. आणि आहे ना गर्दी बरीच झाली आहे ह्यांच्याकडे, कारण बरेचसे कस्टमर येतात आहे, तरी पण काका आपल्याला दाखवतात आहे, त्यासाठी खरंच धन्यवाद.
हां हां,
हे एक
हे आपल्याला पाणी भरून ठेवायला एक हांडी आहे, म्हणजे साऊथची आहे, नवीन गाड आहे.
हांडी आहे. ओके. हा
म्हणजे ह्याच्यामध्ये जॉईंट असतात, पण ते जॉईंट असं असतं की आपल्याला दिसत नाही, माहिती नाही पडत.
हा हा हा.
त्याच्यावर पण आपल्याला एम आर पीवर सातशे पंधरा एम आर पी आहे, त्याच्यावर आपण आपल्याला तीस टक्के सूट आहे. म्हणजे अप्रॉक्सिमेटली पाचशे रुपयेपर्यंत पडते ते.
आणि आपल्याला मसाल्याचे डबे वगैरे सगळं मिळून जाईल.
हां, मसाला डबे सगळ्या म्हणजे घराची बहुतेक वस्तू आपल्याला मिळेल.
आणि पि पितळेचे टोप, एक मला साईज, हा कलई वाले मला दाखवा ना.
पितळाचे टोप सगळे कले केलेले आहे. हां, कले केलेले आहे. हे आपली लंगडी टोप आहे, हे आपल्याला आमटी वगैरे बनवायला वगैरे बरी पडते आणि कले केलेली आहे, हेवी गेजमध्ये, जाडमध्ये आहे.
आणि पूर्ण सेट असतील आपल्याकडे?
पूर्ण पूर्ण सेट असते, लहान मोठी सगळे.
हे सर्व सेट आहेत ना?
हां, एक लिटरपासून अप्रॉक्सिमेटली अडीच लिटरपर्यंत येते.
आणि समजा काका कलई गेली तर आपल्याकडे कलई करून मिळते?
हां, आपल्याला नवीन भांडीला पण कले करून मिळते आणि जुनी भांडी असेल ना त्याला पण आपण कले करून देतो.
पण चांगल्या क्वालिटीची.
चांगल्या क्वालिटीची, ते पण चांगल्या क्वालिटीची कले करून देतो.
पण तुम्ही भांड बघून कलईचं किंमत सांगता की कसं?
नाही, भांडा बघून ना, म्हणजे आपण त्याचं वजन करून त्याच्या भांड्याची किंमत, त्याची कलेची किंमत येते, मग त्याची कलेची किंमत येते.
अच्छा, कलईची किंमत तरी अंदाजे स्टार्टिंग काय कलई करायची?
कलेची किंमत एक किलो भजन असेल ना तर तीनशे रुपये किलो असते, चांगल्या क्वालिटीमध्ये.
अच्छा, मंडळी लक्षात ठेवा, बऱ्याच आपले भांड्यांचे व्हिडिओ आहे तिथेही आपल्याला विचारलं जातं कलई कुठे केली जाते.
हां,
प्रामाणिक हे दादर वेस्ट मध्ये असलेल्या शॉपमध्ये भांड्यांवर कलई केली जाते आणि भांड हे किलोवर असेल तसं आपल्याला सांगितलं जातं कलईची काय किंमत असेल. आणि हा दोन, अच्छा, आणि चांगली असेल ती तीनशे रुपये.
मग त्याच्यामध्ये साधा क्वालिटी पण कलई होते, पण ते दोनशे रुपये किलो येते. हां, चांगल्या क्वालिटी असेल तर तीनशे रुपये. आपल्याला घरासाठी करायचे तर तीनशे रुपये किलोवारीच करायची, ते चांगली.
ओके,
ह्याची किंमत आहे आपल्याला सत्तावीसशे पन्नास आहे, पन्नास.
सत्तावीसशे पन्नास. अच्छा,
त्याच्यावर तीस टक्के डिस्काउंट आहे, बावीसशे म्हणजे दोन हजारपर्यंत पडते, दोन हजारच्या आत.
दोन हजार. आणि ह्याच्यातही आपल्याला सेट घ्यायचे तर मिळतील,
सेट घ्यायचं, सेट घ्यायचं, सेट घेऊ शकता, सेपरेट सेपरेट सिंगल सिंगल पाहिजे सिंगल सिंगल पण घेऊ शकता.
घेऊ शकतो. नवीन जो स्टील मध्ये आलाय तो आपण मसाल्याचा डबा पाहूया. वाट्याही याच्या जाड आहे आणि ट्रान्सपरंट आहे. अच्छा, ह्याला सी थ्रू असे म्हणतात. याच्यातनं आपल्याला समजू शकतं. आणि नऊ आहे त्याच्यामध्ये.
नऊ वाटी आहे, बहुतेक वाटी सगळं सात असते.
याची काय किंमत असेल आता?
त्याची किंमत पंचवीसशे रुपये आहे, म्हणजे आपल्याला डिस्काउंट करून साडे सतराशेला पडते, Seventeen fifty.
हा, ओके.
तसा एक गोल प्रकार गोलमध्ये आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला सगळे वरून दिसू शकता, पेपर आहे, पेपर ते काढून टाकायचे फक्त.
हा, हा पेपर काढला की आपल्याला कळेल.
पेपर काढला की हां त्याचा ह्याच्यामध्ये आपण पेपर काढतो ना, तसाच ह्याच्यामध्ये पण पेपर काढायचा.
हा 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 अच्छा, फक्त हा गोल मध्ये, हा चौकोन मध्ये.
तो सगळा हां फक्त गोलमध्ये आणि चौकोनमध्ये. ह्याच्यामध्ये सात वाटी येतात, चौकोनमध्ये नऊ वाटी येतात.
नऊ वाटी.
तसं स्टीलमध्ये पण आपले स्टीलमध्ये सगळे सात वाटीवाले चमच्यावर हां त्याच्यावर एक सेपरेट चमचा येतो.
हा, म्हणजे आणि चमचा वगैरे आपल्याला मिळून जाईल.
आणि आपल्याला पिक्चरमध्ये पण आहे, पिक्चरमध्ये पण आपल्याला सात वाटी मिळणार, त्याच्यामध्ये पण एक चमचा मिळेल. आणि वर एक ढाकण आहे, हां ज्याच्यावर लीड आहे, लीडवर त्याचा एम्ब्रॉयडरी डिझाईन केलेली आहे.
लीड आहे त्याला. याची काय किंमत असेल?
आणि त्याच्यावर परत काय लेकर केलेलं आहे, म्हणजे हा काळा वगैरे पडत नाही.
सत्तावीसशे अठ्याहत्तर.
सत्तावीसशे अठ्ठ्याहत्तर प्राईस आहे, त्याच्यावर आपला तीस टक्के डिस्काउंट आहे. आणि प्राईस आहे ना कंपनीच्या बॉक्सपेक्षा कमी लिहिलेली आहे, म्हणजे ते आपल्याला इथं डबल बेनिफिट आहे.
अच्छा, हा डबल मिनिट. आणि हे जे स्टँड आहे अंकल, ह्याची काय किंमत असेल?
स्टँड आहे ते किंमत हे सगळे आपल्याला कॉर्नरला कुठे पण काही पण लावायचे असेल ना त्याच्याप्रमाणे ते लावू शकतात.
हा,
याची किंमत एकशे पासष्ट पासून सुरुवात आहे, वन सिक्स्टी पासून सुरुवात आहे.
वन सिक्स्टी फाय पासून
पण त्याच्याप्रमाणे सगळे सात इंच, आठ इंच, नऊ इंच, दहा इंच असं साईज येतात. हां त्याच्यावर तीस टक्के डिस्काउंट आहे आपला.
त्याप्रमाणे आपण लावू शकतो. पण हे मटेरियल चांगलं आहे, रॉड आहे, कारण हा कुठेही जॉईन केलेला असं दिसत नाही.
चांगला पूर्ण रोड आहे, रोड आहे कुठे
कारण बऱ्याच वेळा मी पाहिलंय ना मैत्रिणींनो, तर मी पाहिलंय की बऱ्याच वेळा जॉईंट येतं, पण मी हा बघते ना, हा अखंड आहे, ज्याच्यामुळे परफेक्ट तो बसतो.
म्हणजे याच्यामध्ये जॉईंट केलेलं असतं, पण ते त्याची काही क्लिनिंग वगैरे बेस्ट केलेली आहे, त्याची सगळे साफनेस वगैरे चांगली केली आहे.
हा हा, हे छान आहे, डायरेक्ट आहे ना.
हो डायरेक्ट. हां हे सगळे आपले सिंगल सिंगल डबल वाले तीन वाले सगळे रेक आहे. ते आपल्याला जसं साईज पाहिजे, लहान मोठी बॉटल वगैरे ठेवण्यासाठी रेक.
हा,
हे कॉर्नर पीस आहे, कॉर्नर पीस पण येणार.
अच्छा,
त्याच्या लहानमध्ये दोन मटकं ठेवायचे स्टँड पण आहे. हां ते आपल्याला भिंती पण आपण लावता येते आणि खाली पण ठेवता येतात.
मस्त आहे. आणि हे
तशा प्रकारे आहे सगळे वेगवेगळे. ते हे पूर्ण सगळे चमचेच्या वेगवेगळी व्हेरायटी आहे इकडे. ते आपल्याला त्याच्यावर पण तुम्हाला हा नाही, त्याच्यावर जे एम आर पी आहे त्याच्यावर आपल्याला तीस टक्के डिस्काउंट मिळणार.
पण ह्याच्यावर पण डिस्काउंट लावून तुम्ही ठेवलं. अच्छा, ही छोटी कढई छान आहे.
छोटी कढाई आहे,
आणि हे जे हे निघणार कॉपर.
कॉपर लावून कॉपर आहे ते निघत नाही असा लवकर, ते कॉपर कोटेड केलेलं आहे बरं.
अच्छा, याची काय प्राइस आहे या छोट्या कढईची?
त्याची प्राईस आहे तीनशे पाच आहे, त्याच्यावर तीस टक्के डिस्काउंट आहे.
तडका वगैरे द्यायला छान आहे.
तडका वगैरे पण द्यायला, मिरची वगैरे वगैरे काढायची असेल तर त्याचे पण काढू शकता.
हा, करू शकतो.
छोटे छोटे पापड आहे ते पण काढू शकता, मिनी पापड म्हणतात ना ते.
हो हो हो, त्यासाठी.
हां इकडे बहुतेक सगळे चमच्याची व्हेरायटी वेगवेगळी आहे.
हा, सगळे वेगवेगळ्या टाईपचे चमचे.
हां मग सगळे हेवी क्वालिटीमध्ये आहे.
आणि हे सर्व आहे ते नॉनस्टिक.
हां ते सगळे मिनी नॉनस्टिक म्हणजे रेंज आहे.
हा,
मिनी नॉनस्टिक कढाई आहे, फ्राय पॅन आहे, डोसा तवा आहे. ते आपल्याला लहान लहानमध्ये सगळे काही पण कमी वस्तू बनवू शकतात.
अच्छा, म्हणजे हेही आपल्याकडे मिळून जाईल.
सगळे नॉनस्टिक आहे. हां ब्लॅक ब्लॅकबेरी कंपनी आहे सगळे. आणि हे सगळे आपला हार्ड एनोडाईज चपातीचे तवे आहेत.
हा,
चपाती, भाकऱ्या वगैरे सगळे बनवू शकतात. पहिला तेल लागते, हे हार्ड एनोडाईज म्हणतात हे सगळे भांडीला. त्याच्यामध्ये लहान मोठी साईज येतात, ते जाड पातळ गेज प्रमाणे येतात. ते हा सगळं आपण एका ठिकाणी मिळणार.
म्हणजे सगळं आपल्याला एका ठिकाणी मिळून जाईल.
ते आपल्याला सगळे इकडे बहुतेक कंपनीचे चांगले क्वालिटीचे मिळणार. पिचुराचे आहे, किचन एसल्स आहे, विनोद आहे, सगळे आपल्याला वेगवेगळ्या कंपनीचे आहे.
अच्छा. आणि आपल्याकडे कुकर वगैरे इच अँड एव्हरी मिळेल.
कुकर वगैरे सगळे मिळेल, स्टील, ॲल्युमिनियम सगळे मिळेल.
तर हे सगळं पाहण्यासाठी ना तुम्हाला ह्या शॉपमध्ये यावं लागेल, कारण बरंचसं एकाच व्हिडिओमध्ये आपण एवढं सर्व कव्हर नाही करू शकत, पण तुम्हाला छोट्या छोटी गोष्ट घरातली आपल्याला इथे मिळून जाईल. ताई आल्या. ताई नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही खरेदी करताय, कधीपासून या शॉपमध्ये खरेदी करताय?
बरेच वर्ष झाली.
बरेच वर्ष झाली. अच्छा, आज पण खरेदीला आले, डिस्काउंट आहे?
हा. डिस्काउंट म्हणून नाही आलेली, मला हे हवं होतं, पण ह्यांच्या दुकानात नेहमी कन्सेशन मिळतात हे मला माहित आहे.
हा,
प्रामाणिक आजचीच नाही, दुसऱ्या कधी जा, म्हणजे पहिल्यापासून येते ती, काय कन्सेशन मिळालं का मी इकडेच पळते.
अच्छा, हा, पण आता कन्सेशन आहे, घेतलं ना तीस टक्के.
आज मला हा तर घेतला, मला कळलं तीस टक्के कन्सेशन आहे. हो
हो हो, नक्की खूप सुंदर घेतलंय आणि अं, छान आहे छोटस सेट.
हो, मला खूप छोट म्हणजे मला आवडलं आणि खूप कन्सेशन मिळालं. ऍक्च्युली थोडंसं कॉस्टली असतं बाकीच्या दुकानात.
हो, त्यापेक्षा इथे छान मिळतं आणि सर्व काही इथे, आपल्याला कुठे जायलाच नको.
हो हो हो, इथे सगळं. नाही नाही, मी आता फर्स्ट ह्याच दुकानात शिक म्हणजे मी नेहमी प्रामाणिक मध्येच घुसते पहिली.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
हा चला, हो.
मंडळी, अजून एक मला इकडचं आवडलेलं कलेक्शन दाखवते.
हम्म.
खास स्मॉल बेबींसाठी आहे, किचन सेट आहे कम्प्लिटली, तो पाहूया. अं, काका, हा आपल्याला खोलून दाखवा ना. ही आपली झाली मांडणी. बर्थडे साठी कोणाला गिफ्ट द्यायचंय ना, मस्त आहे ऑप्शन आहे बेबीज साठी, बेबी गर्ल साठी.
हा, बर्थडे वगैरे.
हे सर्व प्लेट्स आहेत, इथे आपण असं मस्त रॅक मध्ये लावू शकतो. हे कप आहेत, ग्लास आहेत, गॅस आहे, अं, परत शेगडी आहे, कुकर आहे. अजून पण आपण भांडी पाहूया. लाटणं, पळपाट, परत बादली पण आहे मस्तपैकी,
हा, बाटली, वाटी, चमचे, पक्कड.
वाटी आहे, बाऊल आहे असं छोटस, आणि अशी पक्कड आहे आणि चमचे पण आहेत त्याच्यामध्ये.
हा, बाऊल आहे, पक्कड आहे. हा,
हा पूर्ण सेट कितीला आहे?
पूर्ण सेट आपल्याला म्हणजे ना किंमत.
याच्यात तीस टक्के मिळते ना आपल्याला?
हा, तुला संसारचा सेट आहे. ते आपल्याला व्हिडिओ बघून तुम्ही आले असेल तर तुम्हाला पंधराशे रुपये किंमतला मिळते.
हा हा,
आणि याची किंमत असं दोन हजार रुपये आहे. हा, हे चिमुकला सेट आहे. तुमच्या सगळे भांडी वगैरे सगळे काट वाढलेली आहे, म्हणजे लहान मुलांना कुठे लागणार वगैरे नाही.
नाही.
ते पण चांगल्या क्वालिटीची कंपनीची आहे, रामसन्स कंपनीची आहे.
अच्छा
हा,
अच्छा, म्हणजे हे तुमच्याच कंपनीचं आहे. दोन हजार किंमत आहे. व्हिडिओ बघून आला तर दीड हजारला तुम्ही देणार.
किंमत आहे दोन हजार नऊ, हा दोन हजार नव्याण्णव किंमत आहे. आपण व्हिडिओ बघून आले तर आपल्याला पंधराशे रुपयाला मिळणार.
मस्त ऑफर आहे आणि गिफ्टिंग साठी छान आहे ऑप्शन. आणि मी तुम्हाला भांडी व्हिडिओ मध्ये दाखवलेली आहे, खूप सुंदर भांडी आहे, कुठेही लागणार नाही, अशी किनार वगैरे नाही, मोस्टली मुलांना लागेल वगैरे असं वाटतं. एकदम छान आहे ती भांडी. नक्की या शॉपला भेट द्या. प्रामाणिक हे शॉप आहे दादर वेस्ट मध्ये. एक्झॅक्टली कुठे यायचं हे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं. सोमवारी हे शॉप बंद राहील. यांचा टायमिंग जो आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
साठ वर्ष पूर्ण झालंय म्हणून तीस टक्के डिस्काउंट आहे या शॉपमध्ये. तर आता लास्टचा गुरुवार पण आपला आहे, त्यासाठी बऱ्याच ठिकाणी आपला हळदी कुंकू केला जातं, त्यासाठी छान ऑप्शन आहेत. आणि त्याशिवाय हळदी कुंकू पण आपल्या इथे पुढच्या महिन्यात पहिलाच सण आपला, मग त्यासाठी आपल्याला इथे छान अशी खरेदी करता येईल. तर नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.